Public and welcome to my new vlog. तर आता चाललो आहे कल्याणला भाजी आणायला. तर आता जाणार तिकडे, कारण की त्या दिवशी पहिल्या दिवशी गेलो होतो गणपतीच्या, तर खूप गर्दी होती. तर आता काय सिच्युएशन आहे बघू आणि गर्दी भेटते का नाही तिथं. आता घेऊन झालं आहे. आता जरा चाललो आहे गणपतीचा हार बीर घ्यायला, कारण की खूप तिकडे चिखल बिक्कल आहे. बघा. कल्याणवरून तर आता आलो आहे पुन्हा फ्रेश बिश मी पण झालो आहे. आणि आता खूप आज तर खूप उशीर झाला आहे. आज देवाची पूजा करायला खूप उशीर झाला आहे. आज कल्याणला गेलो होतो म्हणून. तर आता पूर्ण करतो पूजा आणि भेटू थोड्या वेळात.
आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. तुझ वंदितो मी चरण चरण येऊनी तुझला शरण. तुझ
आता आपल्याला बऱ्याच दिवसानंतर गणपतीनंतर मयंक दिसलाय. काय मयंक? हाय, कैसे हो? गणपती बाप्पा.
Mall
mall गया था? क्या किया मॉल में?
में दो कार्ड भी मिलता है, एक कार्ड भी मिलता है.
हाँ क्या?
उद्या दादाच्या घरी जेवण आहे, तर सगळे येणार आहेत आपल्या दादाच्या घरी, सनी दादाच्या घरी. आणि तो खुश आहे खूप, बघू शकता.
मी तर खुश आहे. मी काय माझं.
आणि परवा त्याचा गणपती जाणार आहे घरचा. आणि मागे स्वरूप आहे, आज शिकवायला होता तो मुलांना.
आज टीचर डे होता स्वरूपचा. काय होतं स्वरूप?
स्वरूप.
हा.
टीचर्स डे होता, खूप मजा केली.
आम्हाला पण शिकवलं, एकदम भारी मजा आली.
आज आम्ही खूप मजा केली, नुसतं खेळलो.
आणि आज आम्हाला काय शिकवलं नाही कुणी. आज फक्त आम्हाला स्वरूप आलेला शिकवायला बायोलॉजी, पण आम्हाला काय कळलं नाही त्यातलं. आता त्यालाच विचारावा.
स्वरूप समजलं नाही बोलता आधी त्याला.
त्याला शिकवायलाच नव्हतं गेलो.
काय रे, तुला शिकवायला गेला नव्हता?
आणि ते तर नाही, एवढं दहावीतली पोरं मॅथ्स आला.
चले उद्या या.
आम्ही तर हा उद्या येणार आम्ही सगळे.
आणि या सर्वांनी मित्रांनो उद्या दादाच्या घरी
उद्या नक्की या सगळ्यांनी जेवायला घरी. घरी आलोय आणि आता सध्या बसलोय, Time pass चालू आहे आणि अजय बसलाय, मयूर बसलाय आणि घरी बघा सगळी जेवणाचे सामानाची तयारी सुरू आहे. कंटिन्यू काही ना काहीतरी काम करायलाच लागतं ते, कारण की अजय काय मग येत नाही मदतीला, नुसता नुसता घरी बसलाय. फोन करून त्याला बोलावं लागतंय, काय बोलायला लागतंय या माणसाला काय समजत नाही. काय हा, अशी माणसं पाहिजे तर तुम्ही पण नक्की या गणपतीला जेवायला. आणि आपला ब्लॉग चालूच आहे कंटिन्यू. आम्ही पण ब्लॉग बघतोय तर तुम्ही पण कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की विसर्जनाला यायचं. आणि मग काय बॅडमिंटन आहे का नाही बघा, तुम्ही पण बघा नीट. काय आता आरती बिरती सगळं झालंय आणि आता जरा गणपती बाप्पाला नैवेद्य बिवेद दिलाय आणि बाप्पाला नैवेद्य दिल्यानंतर आता आमचा नैवेद्य सुरू होईल आणि थोड्या वेळात भेटू. जेवणाच्या तयारीसाठी आता आम्ही गुलाबजामुन बनवतोय आणि आमचे बाळूमामा बनवतात ते, खास करून त्यांच्या मेहनतीमुळे आज गुलाबजामुन बनतात ते. तर दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. ओंकार करतोय. मामी मामी हाय करा, तुम्ही पण करा. आता बोलणार की तुम्हाला हाय नाही बोललो. ओंकार नीट घास, नाही तर नंतर तुला घासायला लागेल.
काय नाही घासत मी.
15 दिवसानंतर आपल्या भावेश जाधव यांचा कमबॅक झालेला आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
कमबॅक असला कमबॅक.
तर कसं वाटतंय तुला गावाला जाऊन?
मजा आली, मजा आली.
हा,
हे काय
खेकडे पकडून पकडून बघा काय हाताचे हे केले.
इथे लागले ते दाखवू शकत नाही.
आणि जर आता मला कामं खूप आहे आणि सध्या आता कामावर आमचा फोकस.
खायला झालं.
आता हळूहळू सगळं सुरू होतंय बाळूमामामुळे. मेन रेसिपी आमचं. आणि आतिश अँड टायमावर आलाय, खायला येणार आता, चेकिंगला येणार आहे.
चेकिंगला चेकिंगला.
काय बोलतो रे? चेकिंग फक्त. काय रे ओंकार, घाम नाही निघाला ना? असे ते 4 रन बनवतो मी एका एकाच बारीत. जामून रेडी होता ते, तर तुम्ही पण व्हा रेडी जेवण करायला. गुलाबजामुन तर आता रेडी झाले. आणि एक गोष्ट या गोष्टीसाठी रिकामी होती, म्हणजे ही भावेशची जागा खूप रिकामी होती या बिल्डिंगमध्ये. आणि हा मांडवकर नुसती आठवण काढत होता, आता गेला तो.
कॅमेरा बघतो रोज, रोज कॅमेरा बघतो.
रोज कॅमेरा त्या भाव
मला भीती वाटते आगे बी नाही ना बाबा.
लय डेंजर आहे.
आणि भावा, ही जागा तुझ्यासाठी रिकामी होती, तर काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही माझं म्हणणं.
एवढ्या दिवसानंतर आला काय?
ती मागे 500ची नोट दिसत, ती माझं म्हणणं आहे, ती देऊन टाक मला.
चालेल ना.
हा.
पाहिजे का तुला?
दे.
पाहिजे का तुला?
दे ना.
देतो सर नंतर.
काही देतोस?
नंतर भेट, तुला देतो.
नंतर ना, आता भेट ना.
आपण संभाजीनगरला जाऊ ना.
इथं खर्च खूप झाला आहे एक माझा.
संभाजीनगरला जाईल ना, तेव्हा तुला हे 500 देईल तुला मी. काय?
तिथं पण जाम खर्च झाला.
हे बघा, ओमकारचे पण 500 बघा, सगळ्या पोरांकडे 500 500 आहे. म्हणजे विचार करा, आम्ही आतिशला किती हरवलं, एवढं लक्षात ठेवा. समजा गया ए, समजा गया क्या बोला.
मोबाईलला कवरच नाही.
हा बघा भाई, रायडर आला. ए रायडर,
अमर रायडर.
आम्ही रायडर. काय बाबा, अजय कुठे येता?
काय मॅगी तू येत नाही खाली बिली?
सनी.
मॅगी तू येत नाही खाली बिली.
तर गाईस, ओमकार 2 दिवस हरला होता, मी 2 दिवस हरलो होतो, मी 200 हरलो.
आणि दुकान देत पण होता.
ओमकार तू किती हरला होता?
110.
110 हरले. आणि त्याच्यानंतर आम्ही 500-500 रुपये जिंकलो. काय त्याचं कारण तू नाही, आम्ही दुसरीकडे पण जिंकलो. तू आम्ही या जगात तुला एकट्यालाच नाही हरवत, असे बाकी खूप सारे. तर तुला हरून कसं वाटलं?
माझे फक्त 100 रुपये हरलोय मी अजूनपर्यंत.
आतापर्यंत 100 रुपये. खोटं बोलतोय.
नाही, 100च. काल कसले 100 रुपये हरलो.
जेव्हा जेव्हा त्याला कळालं मी हारतोय, त्यांनी डायरेक्ट डाव कमी केला, 5-5 रुपयावर आला.
5-5 रुपयावर मेंढीकोट खेळायला लागला. बघा, जो माणूस 20 रुपयावर 30 रुपयावर खेळणारा माणूस तो 5 रुपयावर खेळायला लागला. करिता पडलो प्रभारी, देखू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव जय जय सुरमती जय देव जय देव. हे प्रसन्न होती निगराशा केशापासून थोडी थोडी. सो गाईस, इकडे आरती सुरू आहे आणि या पोराला आरतीमध्ये बसायला होत नाही. याचं कारण काय सांगू शकतो का तू? मला माहिती तुझं काय कारण आहे, पण आम्ही ते तुम्हाला सांगू शकत नाहीये. ते तुम्हाला 2-3 महिन्यात समजू शकतं काय कारण आहे ते, बरोबर ना? ते कारण समजेल. मोबाईल एवढा वापरून वापरून बघा डिस्प्लेची हालत काय केली बघा. आरतीला ये, कर्म चांगले कर थोडे, तेवढा हे होईल. जाऊ दे रे. पक्का हा हरामिया पक्का हावरट सध्या झाला काय माहिती, याला कशी सवय लागली मुरबाडला जाऊन काय माहिती, पक्का हावरट झालाय काय रे?
काय नाही आवरड झालं.
मग हे डोळे, दोघी डोळे कॅमेऱ्यात टाक.
याचं जरा नाक तिरकं आहे, ते ऍडजस्ट करून घ्या तुम्ही.
नाक तिरकं डोळ्यांमध्ये तुम्हाला काय वाटत असेल तर नक्की सांगा आम्हाला.
नाक तिरका असलं म्हणून काय, देवाने सगळ्यांना एक ना एक अंग अवयव कमीच दिलेला आहे.
गाईस, तिकडे पाऊस चालू आहे अख्ख्या एरियात. आम्ही छत्री घेऊन बसलोय कारण की आम्ही मुंबई इंडियन्स आहे म्हणून. <laughs> दुनिया हिला देंगे.
पाऊस पडतोय तरी आमची इथं बसण्याची जागा काय हलणार नाही. बघा कसं एकदम छोट्याशा जागेत बसलोय. वरती छत्री ठेवली आहे, प्रोटेक्शन ठेवलंय आणि वरतून एक माणूस आवाज देतोय कोणतरी, पण तुम्हाला काय आवाज येणार नाही.
गल्ली क्रिकेट. वरती चेन्नईला ठेवलंय. वरती चेन्नई आपली.
हा, वरती येल्लो येल्लो डेटी फेल्लो आहे. तर हे गाईस, आजचा दिवस संपला आणि आता 2 दिवस उरले. खूप मौल्यवान आहे माझ्यासाठी. एवढे दिवसाची सेवा करून आता बाप्पा त्यांच्या गावाला जाणार आहे आणि उद्या बाप्पाचा 10वा दिवस आहे. खूप मला वाईट वाटते, कारण की एवढी सेवा केली बाप्पासाठी आणि बाप्पा 2 दिवसानंतर त्यांच्या घरी जाणार आणि परत वर्षभर वाट बघायला लागणार आहे याच क्षणाची. आणि आता हे क्षण कधी परतील ते काय सांगू शकत नाही. तर खूप मजा आली, दिवस काय संपले नाही. जेवढी पण सेवा केली मध्ये चूक भूल माफ कर देवा. आणि कसा वाटला असेल आजचा ब्लॉग तर नक्कीच सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.